देवाच्या आणि संतांच्या पैशाची चोरी केल्यास कोणत्या जन्माला जावं लागतं हे भगवान श्रीकृष्ण सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये सांगत आहेत. अध्याय नंबर सत्तावीस, ओवी नंबर तीनशे त्र्याण्णव. देव म्हणतात, जो देवालयाची वृत्ती हरी,
जो देवालयाची वृत्ती हरी,
जो ब्राह्मण वृत्तीचा लोप करी,
जो ब्राह्मण वृत्तीचा लोप करी,
तो अयुतायुत वर्ष सहस्त्री,
तो अयुतायुत वर्ष सहस्त्री,
योनी सुकरी विष्ठा भोगी,
योनी सुकरी विष्ठा भोगी,
योनी सुकरी विष्ठा भोगी.
योनी सुकरी विष्ठा भोगी.
अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतायत की जो देवालयाची वृत्ती हरी म्हणजे जो मंदिरातील पैसे चोरतो, दुसरं जो ब्राह्मण वृत्तीचा लोप करी म्हणजे जो संतांच्या पैशांचा अपहरण करतो, त्यांच्या पैशांचं उत्पन्न जे काही उत्पन्न आहे त्याच्यामध्ये आडकाठी बनतो, त्यांचं उत्पन्न कमी करण्याचा प्रयत्न करतो, त्यांचं उत्पन्न नष्ट करण्याचा प्रयत्न करतो, तो सुद्धा अयुतायुत वर्ष म्हणजे असंख्य वर्ष, कोट्यावधी वर्ष तो योनी सुकरी म्हणजे डुकराच्या जन्माला जातो आणि विष्ठा भक्षण करतो. इतकं महापाप या गोष्टीला देवाने मानलेलं आहे. बघा, असंख्य जन्म, कोट्यावधी वर्ष डुकराच्या जन्माला जाऊन विष्ठा खाण्याचं फळ अशा व्यक्तींना मिळतं जे व्यक्ती देवालय म्हणजे देवाचा पैसा चोरतात किंवा संतांचा पैसा चोरतात किंवा त्यांच्या उत्पन्नामध्ये आडकाठी होतात, मंदिराच्या उत्पन्नामध्ये किंवा आश्रमाच्या उत्पन्नामध्ये जे आडकाठी बनतात त्यांचा गती, त्यांची गती अशी होते असं देव या ठिकाणी सांगत आहे. बघा, देव आणि संत हे नातं अत्यंत महान आहे. देव पूर्ण ब्रह्मांडाचा मालक आहे, संपूर्ण चराचर विश्व त्याच्या शक्तीने चालतं, झाडाची पान न हले त्याची सत्ता आणि तो सर्व व्यापक आहे. अशा भगवंताशी फसवणूक करणं याच्यापेक्षा महापाप काय राहणार आहे. आणि देवाला ज्याची सगळ्यात जास्त आवड आहे तो व्यक्ती म्हणजे संत. देव म्हणजे आई आणि तिचं लाडकं मूल म्हणजे संत. म्हणून संतांना फसवल्याने त्याच्यापेक्षा अनेक पटीनं राग देवाला येतो आणि त्यामुळे देव त्यांना असं फळ देतो. त्या कर्माचं फळ असं आहे की कोट्यावधी जन्म डुकराच्या जन्माला जातील आणि त्यां विष्ठा भक्षण करतील, असं फळ देवाने या ठिकाणी या कर्माचं सांगितलेलं आहे. म्हणून परधनाचा त्याग हे बाबाजींनीही सगळ्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात संत आणि भगवंत यांच्याशी तर कधीही फसवणूक करू नये. त्यांच्याशी जितकं चांगलं राहता येईल, त्यांच्याशी जितकं प्रेमाने राहता येईल, त्यांच्याशी जितकं निस्वार्थी भावनेने राहता येईल, त्यांच्याशी जितकं निष्काम सेवेत राहता येईल, तितकं त्या जीवाचं कल्याण देव करत असतो. म्हणून आपण सर्वांना दक्षता बाळगायची आहे. जो कोणी संतांची सेवा करत असेल, जो कोणी देवालयात मंदिरात सेवा करत असेल, त्यांनी स्वतःच्या खिशातला एक रुपया गेला तर चालेल, परंतु मंदिरातला एक रुपया चुकून सुद्धा आपल्याकडे येऊ नये किंवा आश्रमातला एकही रुपया आपल्याकडे चुकून येऊ नये, म्हणजे आपल्याला दोष लागू नये, यासाठी प्रत्येकाने दक्षता बाळगावी. आणि कधीही कोणत्याही प्रकारची बैमानी या दोन ठिकाणी आपल्याकडून होऊ नये यासाठी पूर्णपणे काळजी घ्यावी.